दक्ष पुलिस टाइम्स पुलीस आणि जनतेतील फरासखाना पोलीस स्टेशन हद्दीत रविवार पेठेत राज कास्टिंग ज्वेलर्स या दुकानीवर एक तारखे एक जानेवारी दोन हजार चोवीसचे पहाटे तीन वाजताच्या सुमारास एक चोरीचं प्रकरण झाला हा चोरीचे प्रकरणामध्ये त्या दुकानात काम करणारा एक कामगार त्याचे त्याच्या एक नातेवाईक आणि त्याचे अजून फॅमिली मेंबर्स जे आहे ते इन्वॉल्ड होते यामध्ये त्यांनी ते दुकानमालकाचा जे विश्वासू आहे ज्याचेकडे दुकानाची चाबी होती झोपलेली अवस्थामध्ये त्याची खिश्यातून त्याचे जे बॅग होता त्याच्या सॅकमधून चाबी जे आहे किल्ली चोरून नेली आणि त्याचेकडे राहण्यासाठी एका रूममध्ये होते त्यामुळे तिथेकडून काढून गेले आणि दुकानीत जाऊन त्यांनी त्या ठिकाणहून अंदाजन साडेचार किलो ते पाच किलो जे सोना आहे ते चोरी केला आणि त्याचबरोबर दहा लाख रुपये रोख रक्कम ही सुद्धा चोरी करून गेली आणि इथून चोरी केल्यानंतर ते त्यामधून एक आरोपी जे आहे तो कोल्हापूरला गेला आणि बाकीचे जे दोन आरोपी आहे ते सांगली जिल्ह्यात जत तालुका या ठिकाणी एक कारंडेवाडी गाव का आहे त्या ठिकाणी गेले फिर्यादीने ज्यावेळी फिर्याद दिली त्यावर गुन्हा दाखल करण्यात आला चोरीचा चोरीचा गुन्हा दाखल केल्यानंतर कारण हा प्रकरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात रक्कम आणि मुद्देमाल गेला होता वरिष्ठाला सूचना देण्यात आली होती तर पुणे शहराचे माननीय पोलीस आयुक्त श्री रितेश कुमारजी जॉईंट सी पी सर खोकले सर त्याचबरोबर वेस्ट रिजनचे ॲडिशनल सी पी सर प्रवीण कुमार पाटील सर आणि आम्ही सगळ्याने जे टीम आहे ते तयार केली एक विशेष टीम जे परासखाना पोलीस स्टेशनची डी बीची टीम त्यामध्ये श्री गायकवाड आणि मोकाशी आणि त्याचे टीमचे अंमलदार होते त्याचबरोबर पुणे शहराची गुन्हे शाखा आहे त्याचे युनिट वनचे श्री सबीर सय्यदजी ते पी आय चार्ज आहे त्यानेसुद्धा एक टीम तयार केली हा दोघे टीमने एका एकामेकासोबतच सोबत समन्वय साधून वेगवेगळी वेग दोन वेगवेगळी वेग डायरेक्शनला जाऊन एक टीम आमची जत तालुक्यात गेली आणि एक टीम कोल्हापूरला गेली आणि त्या ठिकाणी जाऊन ते आरोपीला सापडले आणि आरोपीला सापडल्यानंतर त्याचे इंटॅरोगेशनमध्ये रिकव्हरीची जे प्रोसेस आहे ते राबवण्यात आली आणि हा रिकव्हरीमध्ये सध्यापर्यंत साडेतीन किलो सोना आहे ते जप्त करण्यात आलेला आहे त्याचबरोबर गेलेली दहा लाख रोख रक्कम त्यामधून नऊ लाख तेहत्तर हजार रुपयेसुद्धा जप्त करण्यात आलेले आहे हा जे टीम होती दोघे त्यामध्ये क्राईम ब्रांचचे सिनियर ऑफिसर्सने त्याच्या मार्गदर्शन केला तसेच ए सी पी धुमाल साहेब सिनियर पी चोडप्पा साहेब आणि क्राईम पी आय जगताप साहेब त्यांनी आपली आपली टीमचे वेळोवेळी मार्गदर्शन केले आणि ते जी टीम आहे त्यांनी खूप चांगल्या प्रकारे हे गुन्हा उघडकीस आणला आहे पुढचा तपास चालू आहे आमचा प्रयत्न आहे की या गुन्ह्यात जास्त ते जास्त रिकव्हरी होईल आणि विशेष करून यामध्ये सांगली जिल्हा पोलिसने या गुन्ह्यात खूप मदत केली आम्ही सांगली जिल्ह्याचे एस पी साहेब श्री तेली साहेबाला विनंती केली की कारण ह्यांनी जे मुद्देमाल हुए ते शेतात लपवून दिला होता वेगवेगळ्या ठिकाणी थोडा थोडा करून शंभर ग्राम दोनशे ग्राम करून असा केळीचे शेतामध्ये दुसरे शेतामध्ये पाण्याचे पाईपमध्ये टाकला होता त्यासाठी एक मेटल डिटेक्टरची गरज होती तर आम्हाची विनंतीभर श्री तेलीसाहेब एस पी सांगली यांनी आपली वी डी एसची टीम जे होती त्यांना मेटल डिटेक्टर देऊन उमदी जत या ठिकाणी पाठविला आणि त्यांनी खूप सहकार्य केलं यामुळे हा गुन्ह्यात रिकव्हरी करण्यात आलेली आहे Uh, पुढचा तपास चालू आहे थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र लाईक ठम अँड सबस्क्राईब